सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे नेते Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेचे ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे यांनी मिसळ पार्टी आयोजित करून लोकसभेचा रणशिंग फुंकलाय. लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजायला आता सुरुवात झाली असून महाविकास आघाडी व महायुतीतून अनेक उमेदवार हे इच्छुक आहेत. अनेक उमेदवार हे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत, तर Nashik लोकसभा मतदारसंघात अनेक दिग्गज इच्छुक हे उमेदवारांची भाऊगर्दी वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. तिकीट वाटपानंतर त्यांची उमेदवारी जाहीर होणार असलं तरी देखील मात्र मिसळ पार्ट्या, त्यासोबत मतदारांच्या भेटीगाठी आणि इच्छुकांच्या प्रचारसभा या सुरू झाल्या. महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेचे ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे यांनी जोरदार प्रचार सुरू केला आहे. सिन्नरमधील नर्मदा लॉन्स या ठिकाणी मिसळ पार्टी आयोजित केली होती. निवृत्ती अरिंगळे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र आपल्या समर्थकांसह त्यांनी मिसळ पार्टीमध्ये शक्ती प्रदर्शन केल्याचं पाहायला मिळालं.
आमचे सहकारी निवृत्ती महाराज अरिंगळे हे येत्या लोकसभेच्या निवडणुकीकरिता इच्छुक उमेदवार असून त्यांनी आज या नर्मदा लॉन्सवर सर्वपक्षीय मेळावा आयोजित केला आहे आणि त्यानिमित्तानं मिसळ पार्टीचं आयोजन केलेलं आहे. तरी ते एक धडाडीचे असे कार्यकर्ते, Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेचं अतिशय चांगलं असं काम त्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 20-25 वर्षापासून चालू आहे आणि ते Nashik महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. खरं तर त्यांची उमेदवारीच्या बाबत काय आम्हाला चर्चा त्यांच्याशी झाली नसल्यामुळं त्यांना कुठून कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मिळती हे काय आमच्याशी चर्चा झाली नसल्यामुळं, परंतु ते एक धडाडीचे उमेदवार आहे. त्यांना निश्चितपणानं त्यांचा जो काही मानस असेल त्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळत आणि ते भविष्यात खासदार होत, एवढीच सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
नर्मदा लॉन्सवर आमचे मित्र सहकारी निवृत्ती महाराज अरिंगळे यांचा मिसळ पार्टीचा कार्यक्रम आहे आणि ह्या ठिकाणी प्रत्येक मित्र परिवार या ठिकाणी त्यांचा सिन्नर तालुक्यातून गोळा झालेला आहे. महाराज हे असं व्यक्तिमत्व आहे का सहकारामध्ये मुरलेलं व्यक्तिमत्व. 5 वर्ष Nashik कारखान्यावर काम करण्याची महाराजांबरोबर आम्हाला संधी मिळाली आणि 5 वर्षामध्ये महाराज हे काय हे आम्हाला सगळ्यांना समजलं. त्याचप्रमाणे Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेचं उदाहरण घ्यायचं ठरलं तर Nashik जिल्ह्यातला सहकार आज मोडीत निघालेला आहे. ती जिल्हा बँक असो, कुठलाही सहकारी संस्था आज या जिल्ह्यामध्ये जिवंत नाही, परंतु महाराजांच्या कुशल नेतृत्वाखाली व्यापारी बँकेमध्ये एकदम चांगल्या प्रकारचं काम Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेत चालू आहे. आताही निवडणूक झाली, बिनविरोध निवडणूक झाली. यावरून या संचालक मंडळाच्या कामाची प्रचिती आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. महाराज कुठल्या पक्षाकडून उभे राहत आहे हे आम्हाला माहीत नाही, परंतु एक निश्चित सांगतो, पक्षाच्या व्यतिरिक्त कुठल्याही पक्षामध्ये महाराजांना मदत करणारा फार मोठा मित्रपरिवार आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
आजच्या आमचे परममित्र काय आमचे भाऊ निवृत्ती महाराज अरिंगळे यांनी आज या ठिकाणी सर्वपक्षीय जी मिसळ पार्टी ठेवली, ती पार्टी ठेवत असताना त्यांचा उद्देश आहे की Nashik लोकसभा मतदारसंघाची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना या तिन्ही पक्षांची जी महायुती आहे त्यांच्यामार्फत लढायची. तर निश्चितपणे जर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला ही जागा जर सुटली तर भारतीय जनता पार्टी अगदी तन मन धनानं त्यांच्याबरोबर सक्रिय सहकार्य करील. कारण महाराजांसारखा आज सहज भेटणारा, रस्त्यावर चालणारा माणूस, अतिशय निष्प्रभ असं कार्यकर्ता आणि स्वतःच्या ही पायावरती ही सगळी मोठी झेप घेत आहेत ती, त्याबद्दल मी निश्चितचपणे माझ्या व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीनं आणि सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या या सगळ्या जर युतीचं महायुतीची उमेदवारी त्यांना मिळाली तर मी तन मन धनानं सर्व तालुका, गाव ना गाव, वाडीनं वस्ती त्यांच्याकरता पिंजून काढील आणि त्यांच्याकरता मतदान घेईल. कारण त्यांचं मतदान हे महायुतीचं मतदान म्हणजेच नरेंद्र मोदींचं मतदान आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला ते सांगणं फार सोपं जाईल. त्यामुळे महाराजांना निश्चितचपणे आम्ही सर्व सहकार्य करू बोलतो.
यावेळी त्यांच्या समर्थकांसह अन्य पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीच्या अंतिम जागा वाटपानंतर Nashik ची जागा ही विद्यमान खासदार असलेल्या शिंदे गटाच्या हेमंत गोडसेंना सुटणार की अन्य पक्षांना हे स्पष्ट होणार असलं तरी देखील इच्छुकांनी मात्र फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे निवृत्ती अरिंगळे यांची मिसळ पार्टी आता किती प्रभावी ठरते हे देखील आगामी काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र यावेळी अरिंगळे मित्रपरिवार मोठ्या संख्येने या मिसळ पार्टीसाठी उपस्थित होता. यावेळेस ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके, डॉक्टर संजय गडाख, वामन पवार, सोनांबे सरपंच दत्तात्रय पवार, विलास गुंजाळ, देवनंती पतसंस्थेचे चेअरमन भास्कर पवार, भाऊसाहेब शिंदे, राजू मुंडे, प्रमोद चोथवे, डॉक्टर जाकीर शेख, अनिल चौगुले, डॉक्टर राहुल अहिरे, आदिशक्ती मित्र मंडळ, त्यासोबत गुळवंत सिन्नर, सरदवाडी उपसरपंच सुभाष शिरसाट, पप्पू शहा, नासाकाचे माजी संचालक संतू पाटील, अशोकराव डावकरे, अरुण पावटे, ॲडव्होकेट गोरख बलकवडे, आगास किंडशे बरकले, मनोहर कोरडे, विलास पेकळे, गणेश करजूर, वसंत अरिंगळे, केशव गायकवाड, प्रशांत वाघ, माणिकराव झगडे, विक्रम कोठळे, इरफान शेख, गणेश जाधव, त्यासोबत संदीप जाधव, आदित्य गव्हाणे, राजभाऊ जाधव, कचरू पाटील, मनोहर तांबे, संपत सोनवणे, रोशन कुराडे, दीपक पवार, भाऊसाहेब वाजे, बाळू गुंजाळ यासोबत मोठ्या संख्येने अरिंगळे समर्थक या मिसळ पार्टीसाठी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.